नक्कीच सोमेश, तू राहाच आपल्यासोबत. आपल्यासोबत सिद्धेश कानसे देखील आहे. सिद्धेश, खरं तर पाकिस्तानचे खेळाडू यांचं एकंदरीतच हे सगळं रडगाणं पाहता जर आशिया चषकातून पाकिस्तान बाहेर पडला तर पुढचे काय नेमके परिणाम असू शकतील?
दीपक, आशिया चषकातनं जर पाकिस्तान आत्ता बाहेर पडला तर सरळ UAEला तिकीट मिळेल ते सुपर फोरचं. पण हा वाद सुरू झाला तो आपल्याला माहिती आहे की भारताविरुद्धच्या सामन्यावर हस्तांदोलन न केल्यामुळे पाकिस्तानचा तिळपापड झाला आणि त्यांनी थेट सामनाधिकाऱ्यांना इशारा दिला, सामनाधिकाऱ्यांविरुद्ध तक्रार केली, अँडी पायक्रॉफ्ट यांना हटवण्याची मागणी केली. ACCनं ती मागणी मान्य केली आणि अँडी पायक्रॉफ्ट यांना सामनाधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती रोखली. आणि त्याच्यानंतर आज जो रात्री सामना होणार आहे UAE विरुद्ध, त्या सामन्यात पाकिस्तान खेळणं अपेक्षित होतं. पण आत्ता जी आपल्याला बातमी येते, जिओ न्यूजच्या हवाल्यानं ही बातमी आपण चालवतोय की पाकिस्तान आजचा सामना खेळण्यासाठी तयार नाहीये UAE विरुद्धचा. आणि यामागे तेच कारण आहे की <clears throat> जे हस्तांदोलन प्रकरण झालं होतं भारताविरुद्धच्या सामन्यानंतर. त्यामुळे आता पाकिस्तान पुढच्या 2 तासात नेमकी काय पावलं उचलतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण 8 वाजता दुबईच्या मैदानात हा सामना होणार आहे. हा सामना जर झाला नाही तर पाकिस्तानला मोठा फटका बसू शकतो. पाकिस्तान जर या स्पर्धेतनं बाहेर गेली तर एकतर ते सुपर 4 मध्ये खेळणार नाहीयेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे ICC त्यांच्यावर कारवाई करू शकते, मोठी कारवाई करू शकते. कारण एखाद्या स्पर्धेतून तुम्ही अशा प्रकारे बाहेर जाऊ शकत नाही.
सिद्धेश, मी तुला थोडंसं थांबवतोय, तू राहाच आपल्यासोबत. आपल्यासोबत GS विवेक, ABP नेटवर्कचे स्पोर्ट्स एडिटर आपल्यासोबत आहेत. सर.